कॉर्पोरेट हॉस्पिटलमधील मेडिक्लेममुळे वैद्यकीय जागृती झाली आहे. नव्या बदलाबरोबरच वैद्यकीय क्षेत्रातील घटकांनीही बदललं पाहिजे. रुग्णांबद्दल स्नेह आणि करुणा बाळगून उपचार करावेत, असं प्रतिपादन रोहतकचे डॉक्टर ध्रुव चौधरी यांनी केलं. असोसिएशन ऑफ फिजिशियन ऑफ इंडियाच्या वतीनं Kolhapur आत झालेल्या कॅपिकॉन वैद्यकीय परिषदेत ते बोलत होते.
असोसिएशन ऑफ फिजिशियन ऑफ इंडियाच्या वतीनं कॅपिकॉन ही वैद्यकीय परिषद Kolhapur आत संपन्न झाली. रोहतक इथले डॉक्टर ध्रुव चौधरी यांना यंदाचा डॉक्टर SK Kulkarni oration पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसंच डॉक्टर साईप्रसाद यांचा डॉक्टर अशोक भूपाळी यांच्या हस्ते सत्कार झाला. त्यानंतर वैद्यकीय क्षेत्रात येणारी नवी आव्हानं या विषयावर डॉक्टर चौधरी यांनी मार्गदर्शन केलं. परिषदेत क्लिनिकल मेडिसिन या विषयावर पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी प्रश्नमंजुषा स्पर्धा झाली. यामध्ये 18 वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेत मुंबईतील सायन हॉस्पिटलच्या विद्यार्थ्याचा पहिला क्रमांक आला. ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया या विषयावर डॉक्टर प्रीती घोलप यांनी तर डॉक्टर वर्षा जगताप यांनी हाडांचा ठिसूळपणा या विषयावर मार्गदर्शन केलं. या परिषदेला Kolhapur, कराड, सांगली, रत्नागिरी जिल्ह्यातील सुमारे 300हून अधिक फिजिशियन उपस्थित होते.